कार खरेदी करून पैसे बुडवल्याबद्दल शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांच्यासह दोघांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
चार चाकी गाडीचं ठरलेल्या सौद्यानुसार पैसे न देता गाडी स्वतःकडेच ठेवून दमदाटी केल्याबद्दल सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे आणि त्यांचे सहकारी आकाश मुदगल अशा दोघांविरोधात MIDC police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. विठ्ठल दत्तात्रय मुनगा पाटील, राहणार सृष्टीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर यांनी या प्रकरणी फिर्याद दिली. त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की विठ्ठल मुनगा पाटील यांचा जुन्या चारचाकी गाड्यांचा विक्री करण्याचा व्यवसाय आहे. ते पुणे, मुंबई इथून चारचाकी गाड्या विकत आणून सोलापूर शहरात विकत असतात. विठ्ठल मुनगा पाटील यांच्या ओळखीचे आकाश मुदगल यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांना चारचाकी गाडी घ्यायची आहे असं सांगितल्यानंतर त्यांनी स्वतःजवळील MH 04 FN 7878 हे वाहन दोन्ही आरोपींना आपल्या घरी दाखवलं. तेव्हा मनीष काळजे यांनी गाडी पसंत आहे असं म्हणून 4 लाख रुपयांना गाडीचा सौदा ठरवला. ठरलेल्या सौद्यापैकी 1 लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून दिले. उरलेले पैसे 2 दिवसात देतो म्हणून विठ्ठल मुनगा पाटील यांचा विश्वास संपादित करून वाहन ताब्यात घेऊन ते वाहन स्वतःचं म्हणून वापरून विठ्ठल मुनगा पाटील यांची आर्थिक फसवणूक करून दमदाटी केली. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे हे करत आहेत.